एकदम छान दर्शन झालंय मस्त.
हा,
वातावरण पण खूप छान होतं, मस्त गारवा होता, थंड वातावरण होतं.
सहा वाजले, सहा वाजले आता.
आता कडक कॉफी प्यायची आहे.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आज आनंदात जावो. तर हा रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर आम्हाला सर्वांना बाहेर जायचं होतं फिरायला, म्हणजे सर्वजणांचा प्लॅन झाला होता, पण मग फक्त मामी, मी, मम्मी, रोशनी दीदी आणि गौरव दादा आणि गुड्डू आम्ही फक्त पाच सहाच जण गेलो. कारण आम्ही सर्वांनी प्लॅन केला होता, पण मग बाकीच्यांचं थोडं काही काम निघालं, त्यामुळं मग त्यांचं कॅन्सल झालं. आणि तुम्ही इकडे बघताय की मामींची तयारी चालू होती आणि एक सव्वा एक दीड वाजत आला होता त्यावेळेस आम्ही निघालो. कारण सकाळपासनं फक्त चाललं होतं की जायचं आहे जायचं आहे, पण कुठं जायचं हे कोणालाच फिक्स माहिती नव्हतं. आणि तुम्ही इथे बघताय की आपला गौरव दादा गाडी घेऊन रेडी होता आणि तो पण हॉर्न देऊन सांगत होता चला चला लवकर आवरा, उशीर होतोय असं.
ते पण मी तोच घातलाय कालचा. हे बघा रोशनीचा परत मेकअप चालू झाला. रोशनी दिवसभर मेकअप करते आमची.
पावडर पावडर पुसली एक तास.
हॅलो हॅलो, मामीची मामीची भनभन चालू आहे.
हा पावडर पुसले आमच्या आता एक तासापासून मेकअप जाऊ करून बसलो तर पावडर पुसून घेऊ.
चला आलो आलो आलो, चला चला. ए माझं काही घ्यायचंय का?
गाडीत बस उघड बरं.
तुला माग गादी टाकून द्या ना डिक्की मध्ये. हो मी डिक्कीत पण बसल, डिक्कीत बसू शकते मी.
तुला मागच ठेवायचंय. तुला
काहीच नाही. बसते मी डिक्कीत. ए जाई रे, तुमचं काय टाइमपास चालू आहे रे?
तर आता मी, मामी आणि गौरव दादा, रोशनी दीदी आम्ही निघालो होतो आणि आम्हाला जायचं होतं आज वणीला. म्हणजे असं फिक्स प्लॅन नव्हता झालेला, पण मग मामी बोलल्या होत्या की चला वणीला जाऊ आणि त्यानंतर बाकीच्यांचं कॅन्सल झालं होतं. तर पण मग मामी बोलल्या चला आता काय म्हणजे तोंडातून निघालं आहे वणीचं दर्शन घ्यायचं, तर मग आता आपण सर्वजण वणीलाच जाऊ. तर आता तुम्ही इकडे बघताय की आम्ही सर्वजण वणीला निघालो होतो आणि एकच दिवस सुट्टी होती, म्हणजे दुसऱ्या दिवशी रोशनी दीदीला पण हॉस्पिटलला जायचं होतं. त्यामुळं मग म्हटलं दरवेळेस आपण असंच टाइमपास करतो, तर मामी बोलल्या की ह्यावेळेस आपण चला फिरून येऊ कुठेतरी. त्यामुळं मग आम्ही आता वणीला निघालो होतो. आणि आता आम्ही थांबलो होतो मधुर फूड प्लाझा इथे, कारण मामींचा मामींचा पण महिनाभराचा श्रावण उपवास आहे, त्यामुळं मग मामींसाठी काहीतरी घ्यायचं होतं आणि आम्हाला पण रस्त्यात भूक लागली होती, त्यामुळं मग आम्ही पण काहीतरी खायचं म्हणून तिथे उतरलो. तर काही खायला घेतलं, म्हणजे आम्ही चकली घेतली होती आणि मामींसाठी रबडी कुल्फी घेतली होती, कारण उपवासासाठी तेच चालतं आणि मामी दुसरं काही खात नाही, त्यामुळं मग त्यांच्यासाठी मस्त कुल्फी घेतली आणि म्हणजे त्यांच्यासाठी पण घेतली आणि आमच्या सगळ्यांसाठी घेतली होती. आणि त्यानंतर मग रोशनी दीदीला कुल्फी आवडत नाही, त्यामुळं मग तिने चोकोबार खाल्ला. आणि इथे गौरव म्हणतोय की तिने लगेच खायला पण सुरुवात केली होती. आणि त्यानंतर मग आम्ही कुल्फीसोबतच पालक चकली घेतली होती आणि ती टेस्टला खूप सुंदर लागली, म्हणजे मी पहिल्यांदाच खाल्ली होती पालक चकली.
इतर वेळेस आपण फक्त आपण जे दिवाळीला वगैरे चि चिवडा चकला बनवतो तर तेच खातो, तर ही काहीतरी नवीन टेस्ट होती.
हा अति प्रेम होतो जातोय. द एक भाऊ <laughs> येत येत
नाही चकली खाऊ घाल ना चकली.
अरे
दोन्ही पण दोन्ही पण गुल्फीच ना गुल्फी.
कुल्फी कुल्फी खातोय आणि इकडून चकली खातोय. अरे एक एक काय, एक भाऊ गाडी चालवतोय, दुसरा भाऊ सेवा करतोय.
गुल्फी खाऊ घाल.
आतीच प्रेम होतो जातोय का रे?
पावड आहे.
<laughs> नको. ए जम्बो पावड नसतो तो दहा रुपयाला एवढा एवढाच येतो. हम्म.
तर आमची गाडीत मजाक मस्ती चालूच होती आणि गाडीत म्हणजे आणि सर्वजण बाकीचे भाऊ नव्हते आलेले, कारण त्यांचं थोडं काम होतं. शुभम भाऊने पण गाडी घेतली होती त्याच्या त्यामुळं मग त्याला पण थोडंसं काम होतं गाडीचं, तर तो तिकडे गेला. आणि पल्लवी वहिनी पण त्यांच्या माहेरी गेल्या होत्या, तर त्यामुळं मग मावशीन त्यांना पण यायला जमलं नाही. तर आता तुम्ही बघताय की आम्ही इकडे आलो होतो, म्हणजे गडावर वरतून आता चाललो होतो. आणि तुम्ही जी साईडला जागा बघताय तर आता आपले नवरात्र पण जवळच येत आहे, तर त्यावेळेस वणी गडावर जाईल जाण्यासाठी इथे जी साईडला जागा आहे तर तिथे सर्व सरकारी बस लागलेल्या असतात. त्यावेळेस प्रायव्हेट गाड्यावरती जाऊ देत नाही, कारण खूप वळणाचा रस्ता असतो आणि खूप गर्दी पण असते, त्यामुळं मग तिथे जाऊ देत नाही वरती प्रायव्हेट गाड्या आपल्या. तर चला आता आम्ही इथे आलो होतो आणि गौरव भाऊ आता इथे पार्किंगला गाडी लावणार होता.
ते आता आम्ही आलोय वणीला, पार्किंग केली, गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे जास्त गर्दी आहे. मागे बघताय.
तर आम्ही वरती गडावर पायीच चढणार होतो, पण तुम्हाला म्हणजे ज्या कोणी ताई आलेल्या नसतील किंवा भरपूर ताई येऊन पण गेलेल्या असतील तर काही तर त्यांच्यासाठी सांगते की वणी गडावर जायला रोपवेची पण सुविधा आहे. तर जे तुम्ही वरती बघताय असं छोट्या लाल गाड्यांसारख्या, तर ते रोपवे आहे. तर ते तिथे पण रोपवेची सुविधा असल्यामुळे ज्यांना पायी चालणं शक्य होत नाही किंवा ज्यांचे पाय वगैरे दुखतात तर त्यांच्यासाठी रोपवेची सुविधा आहे तिथे. तर ज्यांना कोणाला यायचं असेल तर त्यांच्यासाठी ती सोय आहे. तर इथे बघता आता आम्हाला वरती जायचं होतं, पण त्याआधी मम्मीने नारळ आणि देवीसाठी वेणी घेतलेली होती. वरती फो म्हणजे नारळ तर फोडायचं नव्हतं, कारण श्रावणमध्ये आम्ही नारळ फोडत नाही, त्यामुळे मग मम्मीने फक्त नारळ तिथे वाहून दिलं. आणि आता आम्ही निघालो होतो वरती जाण्यासाठी. आणि म्हणजे खरंच सांगते की वरती जाताना आम्हाला इतकं काहीच वाटलं नाही, आम्ही न बसता डायरेक्ट वरती गेलो. फक्त पंधरा ते वीस मिनटात आम्ही पूर्ण गड चढलो होतो. आणि गडावर दुसऱ्या साईडने पण रस्ता आहे, पण त्या साईडचं काम चालू होतं, त्यामुळं मग आता येणारे आणि जाणारे दोन्हीही एकाच साईडने चाललेले होते. आणि जे म्हणजे असं म्हणतात की खानदेशकडचे लोक खूप जण खूप जण येत असतात, काहींचे नवस पूर्ण होतात, तर इथे नवस पूर्ण करण्यासाठी पण येतात. काही काही जण ज्या तुम्हाला ह्या पायऱ्या दिसत आहे तर त्या पायऱ्यांना प्रत्येक पायरीला हळदी कुंकू लावत जातं, काही जण गुडघ्यावर जातं, म्हणजे ज्याप्रमाणे जसं कोणी नवस करतं तर त्याप्रमाणे ते तसं गड चढत जातं.
तर म्हणजे याआधी आपण आम्ही बघितलेलं आहे, पण आता असं कोणी आलेलं नव्हतं, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं. मागच्या वेळेस एक जण म्हणजे असं गुडघ्यावर चढत चढत वरती आलेलं होतं. आणि तुम्ही इथे बघताय की वरतून वणीच्या गडावरतून खालचा म्हणजे खाली जे गाव वसलेलं आहे ते कसं दिसतं आणि खूप छान खालचं म्हणजे नजारा वाटत होता तो. आणि आम्ही वरती आलो आणि रविवार असल्यामुळे थोडी गर्दी जास्त होती. तर तुम्ही इथे बघताय की खूप घाम पण आलेला होता आम्हाला. आणि आता इथे गौरव भाऊ आणि आम्ही चाललो होतो. तुम्ही मागे गर्दी बघू शकता. आम्ही बारीला लागलेलो होतो, तर आमचं आम्हाला दर्शनासाठी एक तास लागला. म्हणजे इतकी पण गर्दी नव्हती, पण नवरात्रामध्ये जर तुम्ही इथे आला तर म्हणजे पहिल्या बारीपासनं वरती गर्दी लाग म्हणजे गर्दी असते. आणि तुम्ही इथे बघताय की वरती माकड पण होते, खूप सारे माकडं होते तिथे. तर गौरव भाऊ त्याचं पण शूट घेत होता. आणि सर्वांनाच माहिती असेल की आपले साडेतीन शक्तिपीठ आहेत, तर त्यातलं वणी हे अर्ध शक्तिपीठ मानलं जातं. तर नवरात्रात इथे खूप जास्त गर्दी असते आणि आम्ही पण येतो, पण मग कधी जमलं तर येतो. मागच्या वेळेस पण आम्ही आले होतो, पण ते तुम्हाला दाखवायला नाही जमलं. तर इथे तुम्ही दर्शन घेऊ शकता देवीचं, आपला इतकी छान दिसत होती. आणि आता आम्ही पण दर्शन घेण्यासाठी मध्ये चाललो होतो. देवीचं दर्शन झालं, त्यानंतर मग आम्ही तिथून खाली आलो आणि तिथेच कालभैरव मंदिर आहे, तर तिथे पण दर्शन घेतलं. असं म्हणतात देवीचं दर्शन घेतल्यानंतर कालभैरवांचं पण दर्शन घ्यायला लागतं. त्यानंतर मग आता आम्ही खाली खाली उतरायला लागलो होतो, कारण साधारणपणे सायंकाळचे सहा सव्वा सहा वाजले होते त्यावेळेस आमचं दर्शन झालं. आणि आता इथे तुम्ही बघताय की खाली उतरल्यावर आम्ही थोडेसे फोटो काढले, व्हिडिओ पण काढले, पण मागून येणाऱ्या जाणाऱ्यांचा खूप आवाज होता, त्यामुळे मग आवाज बंद करायला लागला. आणि तुम्ही इथे बघताय की वातावरण पण खूप छान झालेलं होतं, म्हणजे चढताना थोडा पण दम लागला नाही आम्हाला. तुम्ही इथे बघू शकता की छोटं बाळ होतं, ते पण मस्त पायऱ्या चढून वरती येत होतं. त्याची मम्मी त्याला हात धरून वरती चढवत होती. आणि मग आम्ही खाली आलो आणि तुम्ही जे इथे बघताय दीपमाळ, तर त्याच्यासमोरच नारळ फोडले जातात. पण आम्हाला नारळ फोडायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही वाहून दिलं होतं. पण जे नारळ फोडतात तर त्यांच्यासाठी तिथे मशीन असतात, तर तिथेच नारळ फोडले जातात. तर आता तुम्ही बघताय रोशनी दीदी आणि मी मस्त गप्पा मारत होतो तुमच्यासोबत.
एकदम छान दर्शन झालंय, मस्त वातावरण पण खूप छान होतं, मस्त गारवा होता, थंड वातावरण होतं.
हा, सहा वाजले, सहा वाजले आता.
आता कडक कॉफी प्यायची आहे.
हम्म. <laughs> तू कॉफी पिणार आहे का? तुला वेगळंच काय ब्लॅक टी पाहिजे?
पाहिजे.
मम्मी त्यांचं, मामी त्यांचं इकडं पण फोटोशूट चालू आहे,
आता पाय चढाय का उभं राहिलं कापर उभं राहिलं.
का बरं होतंय?
फोटोशूट चाललंय. त्यांना दोघींना फोटो काढायची खूप आवड आहे.
तर इकडे मामी आणि मम्मी खाली देवी आईचा फोटो होता, तर त्यांच्यासमोर फोटो आणि व्हिडिओ काढत होते, कारण मम्मीला आणि मामींना फोटो काढायला खूप आवडतं. तर आता आम्ही खाली आलो होतो, साडेसहा वाजले होते आणि आता आम्हाला पण निघायचं होतं. तर तुम्ही बघितलं की खूप धुकं पण आलेले होते गडावरती. मग आता आम्ही खाली उतरत होतो, कारण परत संध्याकाळची वेळ झाली असती आणि तिथून खूप वळणाचा रस्ता आहे, त्यामुळं मग आम्ही साडेसहा सातच्या दरम्यान खाली आलो. आणि तिकडनं येताना आम्ही दिंडोरीला आलो. तर मामींना आणि मम्मीला दोघींनाही दर्शन घ्यायचं होतं स्वामी समर्थांचं. म्हटलं चला तुमच्या निमित्ताने आमचं पण दर्शन होईल. आणि आता आम्ही मध्ये चाललो होतो. मंदिर बंद होण्याचीच वेळ झालेली होती, पण अगदी म्हणजे बंद झालेलंच होतं, आम्हाला मधून दर्शन नाही भेटलं, पण मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि सर्व केंद्र म्हणजे सर्व केंद्रांमध्ये म महत् म्हणजे मेन केंद्र दिंडोरीचं आहे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, कारण आपल्या जेवढे यूट्यूब फॅमिलीमध्ये आहे तर खूप जण स्वामी समर्थांच्या केंद्रात पण जातात, त्यांनाही माहिती असेल की इथे प्रत्येक याला पारायण वगैरे होत असतात. तर स्वामी समर्थ केंद्र आध्यात्मिक विकास, तर तिथे मोठं त्यांचं म्हणजे मोठा एरिया आहे तो, तिथे तिथे पण पारायण वगैरे चालूच असतात त्यांचे. तर आता तुम्ही इथे बघताय की आम्ही इथे दादा म्हणजे परमपूज्य मोरे दादा यांचं स्मारक होतं, तर तिथे आम्ही पहिले दर्शन घेतलं. त्यानंतर मग बाहेरून आम्ही स्वामी समर्थांचं पण दर्शन घेतलं, पण मग तिथे फोटो अलाउड नव्हते, त्यामुळे मग फोटो काही काढले नाही. आणि त्यानंतर माझ्या फोनची पण बॅटरी संपली होती, मग पुढचा काही व्हिडिओ घेता आला नाही. तर आता चला व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.